Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार गटात जोरदार इन्कमिंग सुरू आहे. नुकताच भाजपचे माजी नेते हर्षवर्धन पाटील यांनी मुलीसह राष्ट्रवादीत शरद पवार गटात प्रवेश केला. मात्र पक्षात इन्कमिंग सुरू असलं तरी ठराविक लोकांनाच पक्षात प्रवेश दिला जाईल असा निर्णय शरद पवारांनी घेतल्याचं आमदार रोहित पवार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
आता चौदा तारखेला आदरणीय पवार साहेब हे फलटणला चाललेत असं आम्हाला कळत आहे. चौदा तारखेनंतर या प्रश्नाचं उत्तर मी योग्य पद्धतीने देऊ शकतो. एक विषय एवढाच आहे की आमदार तुमच्याकडे किती आहेत, नाहीतर त्यांच्या पक्षाकडे, नाहीतर दुसऱ्या पक्षाकडे किती आहेत, याच्यापेक्षा त्या आमदारांपैकी किती लोक परत यायला इच्छुक आहेत ते बरेच आहेत. पण पवार साहेबांनी निर्णय कुठेतरी घेतलाय की ठराविक सोडले तर बाकी लोकांना एंट्री नाही. आणि जर अशा लोकांना नो एंट्री पवार साहेबांच्या पक्षात असेल ते लोक तिकडेच राहत असतील. त्यामुळे उद्या जाऊन ते निवडून येणार नाही येणार हे आपलं नंतर कळणार आहे. पण ठराविक सोडले तर बहुतांश लोक जे संपर्कात आहेत त्यांना पवार साहेब घेणार नाही असं कुठंतरी. आणि
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.